आणि दापोडे संघालाही हारून न जाता पुढच्या वेळी परत जोशाने पुढे यावं. तुम्हाला तुमचेही हार्दिक अभिनंदन सगळ्यांचे. आजच्या महिला दिनी सगळ्यांना जरी विसर पडला तरी थळे साहेबांना आमच्या विसर पडत नाही, कारण ते खऱ्या अर्थाने मी पहिल्यापासून बघतो, म्हणजे सखीचे कार्यक्रम असो, कुठलेही असो, महिला वर्गाला प्राधान्य देणारा कुठला नेता असेल तर या तालुक्यामध्ये विश्वासजी थळे साहेब यांचं नक्की नाव घेईन. आणि संघटनेमध्येही महिलांच्या कामगिरीवरती त्यांचे नेहमी लक्ष असायचं आणि त्या पद्धतीने शिवसेनेमध्ये आम्ही दोघे एकत्र काम करत असताना त्यांनी नेहमी महिला आघाडी ही चांगल्या पद्धतीने वाढवली. कारण नेहमी मला असं वाटतं, आपण कुठलीही स्त्री असली तिला माते समान मानलं, बहिणी समान मानलं तर पुढचं कार्य खूप चांगलं जातं. आणि संघटनेमध्ये कधी कधी हे काम करताना काही लोक स्वतःचा भान न ठेवता त्या गोष्टीला गालबोट लावतात आणि ते संघटनेलाही कालिंबा बसतो. तेव्हा शिवसेनेमध्ये आम्ही दोन्ही थळे बंधूंनी ते मात्र कटाक्षाने पाळलं आणि त्यामुळे महिला संघटना खूप चांगल्या पद्धतीने. आजच्या दिवशी माझ्यावरती प्रेम करणारे, म्हणजे पक्ष कुठलेही कुठे असू दे कोणी, पण माझ्यावरती प्रेम करणारे नेहमीच असेल. आमचे ज्येष्ठ नेते देवराम नाना असतील, माझे बंधू एच.एस. पाटील साहेब माजी महापौर, आता त्यांना माजी मला बोलता येत नाही, कारण आता यावेळी मला वाटतं पक्क आपल्याला त्यांचं स्थान महापौर म्हणून महापती साहेब करायला लागेल. नाही, नानांसाठी आता दुसरा नाना, आता नानांना मी रिटायरमेंट जाहीर करतो या वर्षात खऱ्या अर्थाने या व्यासपीठावरून, कारण नानांनी शिक्षण क्षेत्रामध्ये एवढं पुढचं पाऊल टाकले की ते शिक्षण महर्षी होऊ शकतात. आणि मला वाटतं नाना, आमदार खासदारांपेक्षा शिक्षण महर्षी हा शब्द खूप मोठा आहे आणि ते तुम्ही समाज घडवण्याचं काम करा. आता राजकारणात कोणी घडेल असं मला वाटत नाही, तेव्हा तुम्ही चांगले विद्यार्थी घडवा, चांगली माणसं. आज तुम्ही ज्या पद्धतीने डिग्री कॉलेज बनवला ते खरोखर बघून एक आगरी माणूस काय करू शकतं याचा अभिमान आज मला नक्की आहे. आज समाजामध्ये अशी माणसं पुढे आली पाहिजे. आणि आजचा मी सांगतो, जे आज राजकारण चाललंय तो राजकारणाचा दर्जा मित्रांनो राजकारणाचा संपलेला आहे. आता एक माणूस आणि मित्र म्हणून आपण सगळं पाळलं पाहिजे. बाकी पक्ष कुठले आहेत आणि कुठले नाही, आज कुठले असतील कोणाचे उद्या कुठले, अशी परिस्थिती आज होऊन बसले. कारण खऱ्या अर्थाने आज पक्षात कुठल्या कोण आहे ना ते पण माहिती पडत नाही, अशी परिस्थिती राजकारणात येऊन. तेव्हा तुम्हाला मी सल्ला देईन, येत्या कालामध्ये नानांसारखं महर्षी म्हणजे शिक्षणामध्ये महर्षी बना, अशा पद्धतीचं काम करा. बाकी भानगडी काय करू नका, त्या भानगडी आम्ही करतो, इथं बसलोय, एकमेकाला शुभेच्छा देऊन मन भरून घेतो एकमेकाचं, फक्त आम्ही एकमेकाच्या जखमांवरती मलम लावतो.
याच्यामधलं कोणीच उद्या येणार ना सांगायला की देवानंद थळे निघ, आपण चला जायचंय कुठं. तेव्हा आज सहानुभूती चांगली आहे, प्रेम चांगलं आहे, पण खऱ्या अर्थानं या बसलेल्या व्यासपीठावर असलेल्या लोकांच्या हातात जर मला आमदार देणं असतं तर मला वाटतं इथूनच मी सर्टिफिकेट घेऊन गेलो असतो. तर आजच्या दिवशी एवढं चांगलं आयोजन नियोजन केलं, खरोखर म्हणजे नुसतं खर्च करणे आणि हे नाही, पण ते आयोजन नियोजन बघणारी जी आमची स्वराज्य युवा प्रतिष्ठानची टीम आहे त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करेन. आणि आजच्या दिवशी मित्रांनो, आज बऱ्याच वेळी आपण सर्व खऱ्या अर्थाने म्हणजे हा क्रिकेट खेळ आहे, आपण सर्व नेत्यांचे फोटो लावतो, पण मी उद्याच्या सामन्यांमध्ये आतापर्यंत क्रिकेट खेळताना आपले जे आपण साथीदार खेळाडू गमावले त्यांचं मी नावं घेतो आणि खऱ्या अर्थानं आजचे क्रिकेटचा दिवस हा त्यांच्यासाठी श्रद्धांजली म्हणून मी होतो. आमच्या गावातील असतील सतीश विश्वनाथ तरे, विकास सदाशिव तरे, शंकर गजानन पाटील, मनोहर गजानन तरे, पांडुरंग पंढरीनाथ मडवी, वसंत विष्णू पाटील, रामकृष्ण सखाराम पाटील, भरत तुळशीराम म्हात्रे, चैतन्य चिन्नू म्हात्रे, कचेर दशरथ भोईर, राजेंद्र दत्तात्रय पाटील, हेमंत सीताराम पाटील, राजू लक्ष्मण पाटील, रमाकांत रामदास पाटील, छत्रपती गजानन पाटील, ज्ञानेश्वर नारायण पाटील, संदीप नारायण तरे, विजय पंढरीनाथ म्हात्रे असे हे क्रिकेटचे खेळाडू खूप चांगले होऊन गेले. आज ते या जगामध्ये नाही, पण मला वाटतंय या क्रिकेटच्या मैदानामधून आपण आज नाव घेतलं तर खऱ्या अर्थाने त्यांना आजची श्रद्धांजली असेल, एवढं मला आजच्या दिवशी वाटतो. आणि आजच्या दिवसाला आज खऱ्या अर्थाने या स्पर्धेला हजेरी लावले ते आमचे नाना असतील, माझे मित्र अरुण कुमार असतील, माझे बंधू एच एस पाटील असतील, खळे साहेब असतील, आमचे श्रीधर खारीक, मिलिंद बागुल आणि ज्यांचं भाषण ऐकावं असे कैलाश महापती साहेब असतील. आणि आज महिला दिनानिमित्त माझी आई आहे, पत्नी आहे आणि सर्व माझ्या भगिनी आहेत आणि माझ्या जमलेल्या मित्रांनो, आजचा दिवस माझ्या नावाने ते चषक ठेवलं हे खऱ्या अर्थाने तुमचं क्रेडिट आहे, ते माझं क्रेडिट नाही. तेव्हा त्याचं सर्वस्व तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आजच्या दिवशी हे सामने खूप चांगले झाले, लाईव्ह सामने होते, ड्रोनने शूटिंग झालं आणि अशा पद्धतीच्या सामन्यामध्ये आज नवनवीन प्रकार तुम्ही केले. महत्वाचं सर्वांनी ठरवलं की आज आपण फी न घेता सामने भरवावे आणि तुम्ही खेळाडूंच्या जेवणाची सोय केली. खरोखर तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. असंच प्रेम ठेवा जगामध्ये. आणि सगळ्यांनी सांगितलं की आमदार खासदार बनण्यापेक्षा देवानंद हे एक माणूस म्हणून चांगला जगण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तेवढंच माझ्यासाठी खूप आहे. असंच प्रेम ठेवा. आजच्या दिवशी सर्व आलेल्या मान्यवरांचे मी आभार मानतो. दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.